तर नमस्कार भावांनो, बहिणींनो आणि माझ्या पाहुण्यांनो. बघा आज आम्ही काय करतोय, मी नाही शिल्पाबाई आमची काय करते. ती आज चालली गाया धुवायला पहिल्यांदाच. ह्याच्या आधी तिने कधीच गाया धुतलेल्या नाहीत. तर आज तिला कशा गाया धुवून देतात तीच बघायची मला. लय म्हणते मगाचपासून मीच गाया धुणार, मीच गाया धुणार, मीच गाया धुणार. तर बघ तिला धावतो, बघा आता कशी गाया धुते ती. अय कुठं चाललाय?
चालले आता गाय धुवायच्या.
होय.
हा इथं बघा शिवांश काय करतोय बघा. ए माझ्या पायात येते की.
होय, गाया धुवाय चालला होय. चला धुवा, दाखवा आम्हाला कसं धुताय ते.
हा मित्रांनो, आज मी चाललोय गाय धुवायला.
हा
मला जमत नाही, आता बघू कसं धुवायचं.
होय,
मी पण धुणार एक गाय, मी एक गाय तुम्ही.
बर बर चला बघू ह्यांच्या गाया धुण्याची पद्धत.
चला शिवांश बघा की शिवांशा शिवांश झाडू मारतोय आता कचरा साईडला.
हा चला गाया धुवा चांगलं. ही ज ही धुवा पाठीमागचं शिपूट
हो तिथं
डुंगण बिंगण नीट धुवून टाका तिथं खिडकीत.
कुठं बांधायचं? डुंगण मिंगण मी नाही धुणार आहे.
बघा मित्रांनो, गाय बांधता येईना आणि चालली गाय धुवायला. हाय का?
तिथं बांधू, तिथं बांधू.
मग काय घ्या अजून पुढं वडून. तर शिल्पाला आता पाणी जोडून दिलेलं आहे सगळं. आता बघू गाय कशी धुती, कसं पिचकाऱ्या मारतं सगळं पाईप. चांगली धुवा नीट, अशी चकाकली पाहिजेत. काय
धुते आता, तुम्हाला आवडतात की नाही बघा.
ब्रशनी घासा, साबण लावा. तू आंघोळ कशी करते सकाळची?
साबण लावून चांगला.
हा मग तसंच ह्यांना घालायची आंघोळ. काय मस्तपैकी साबण लावून चकाकली पाहिजे गाय. सकाळची कशी केसाला शॅम्पू, अंगाला साबण, दाताला ब्रश, तसंच ह्यांचं करायचं आता. काय
मला आणि गायला कम्पेअर करता काय तुम्ही?
तसंच काय तवा गायला डोळ्या, हात आहे, नाक आहे, पाय आहे, तोंड आहे, तसंच तुला पण आहे. तुला फक्त शिफ्ट नाही, त्याला शिफ्ट या. हा चालतंय, धुवा मग सांगा मला झाल्यावर. मग दुसरी गाय आम्ही धुतो. सांगितल्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे कशी शिल्पा साबणानी गाईला धुते चांगली.
काय प्रॉब्लेम नाही यार, साबण लावून धुवायचं चांगलं.
मग काय दादू पाणी मम्मीच्या अंगावर जाईल. काय म्हणले?
म्हणलं मम्मी तुम्हाला म्हणली होती धुवायला, तुम्ही मलाच लावलंय धुवायला.
अगं बया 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 बया.
मित्रांनो लय चेप्टर आहे ते.
होय
मम्मीने म्हणलं होता तू दोन्ही गायच्या सगळं गाय धुवून टाक. ते काय म्हणलं, आता माझं बायको धुईन. मलाच लावले काय का लय चेप्टर आहे तुम्ही.
होय. अरे अरे काय लक्षातच नाही माझ्या. मला सांगितलेलं काय धुवायला मला माहितीच नाही लागत.
मग
जाऊ दे मग, धु आपलं तू आता. सगळ्या धुती का एकच धुती एवढी मग?
एकच धुणार.
होय ग, सगळ्या धुती का एकच धुती या?
हा एकच धुणार.
एकच वय. हे भगवान, क्या जुलूम है मेरे ऊपर.